मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
रोजी, ए रोजी.
लाल लाल. हा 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 तर शेवंता काकींचा आवाज आहे. पण तिला मरून तर पाच वर्ष झाली.
हो झाली मला वर जाऊन पाच वर्ष, पण आता मी तुला सोडणार नाहीये.
नाही.
आम्ही तुम्हाके मारबो. लक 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 लक.
धर्मेंद्र तू
धर्मेंद्र नाही, शेवंता काकी, आम्ही तुम्हाके मारबो.
मला सोड.
मी तुला सोडणार नाही.
नाही शेवंता काकी, मला माफ कर. मी ना पप्पांना बोलली होती तिला त्रास देऊ नका म्हणून, जमिनीचा अर्धा हिस्सा तिला देऊन टाका, पण पप्पांनी माझं ऐकलं नाही ग. मला माफ कर.
ते मला काय माहित नाही. तुम्ही मला दगा दिला, आता मी तुम्हाला ढगात पोचवणार. आम्ही तुम्हाके मारबो. लक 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 लक.
बेला मॅडम वाचवा मला.
नाही सोडणार,
बेला मॅडम,
नाही सोडणार.
धर्मेंद्र, धर्मेंद्र, सो सो सोड तिला.
बेला मॅडम, बेला मॅडम वाचवा. बेला मॅडम.
आम्ही तुम्हाके मारबो. नाही सोडणार तुला.
धर्मेंद्र, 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 पिक्चर मधून बाहेर ये.
लक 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 लक. अरे बेला मॅडम, तुम्ही इथे काय करताय?
अ?
अजून झोपला नाही तुम्ही?
हम्म?
हा? आणि रोजी आणि डॉली काय करताय इथे? काय का
अरे ती घाबरलीये तुला.
मला?
हो. आणि काय ग, तू पण ना रोजीताई धर्मेंद्रला घाबरलीस?
मग
अहो मॅडम, घाबरणार नाही तर काय करणार? अगोदरच जीव गेलाय माझा. मॅडम, याला नोकरीतून काढून टाका.
ए रोजी, तू काय मला नोकरीवरनं काढणार का? हा, मेहनतीनं काम करतो मी. हा, अरे जेवढा तुझा पगार नाही ना तेवढा बामाचा खर्च होतो, माहितीये का? गप्प बस.
जाऊ दे धर्मेंद्र, तू जाऊन झोप आता. हा,
हा,
आणि हो, झोपेच्या गोळ्या घेऊन झोप, नाही तर परत उठायचंस.
ए डॉली चोमडे, मला शिकवू नकोस, माझं मी बघून घेईन. <clears throat> Madam तुम्ही बोलताय ना म्हणून जातो मी. हा, चला येतो मी. Good night.
हा, Good night.
हम्म.
Bela madam, तुम्ही मला नोकरीवर ठेवून फार उपकार केले.
हम्म. अगं
आज पाच वर्ष होतील मला तुमच्याकडे काम करून. पण मॅडम, तो धर्मेंद्र आहे ना, त्याने माझं जीणं हराम करून टाकलंय.
रोजीताई, अगं तुला ठाऊक आहे ना त्याचा प्रॉब्लेम? थोडंसं ॲडजस्ट कर. तुला माहीत तर आहे, झोपण्याआधी तो जी फिल्म बघतो त्या फिल्मचे कॅरेक्टर्स झोपेत असताना त्याच्या अंगात घुसतात.
आणि आमची वाट लावतात.
अगं हम्म.
पण बेला मॅडम, तुमच्या आवाजात जादू आहे हा. हो, तुमचा आवाज ऐकला ना तरच ते कॅरेक्टर त्याच्यातून बाहेर येतात हो, नाहीतर आम्ही कितीही बडबडलो ना तरी काहीच फरक पडत नाही.
अगं नाही ग, तसं काही नाहीये. मी बॉस आहे ना त्याची, अ, म्हणून कदाचित घाबरत असेल मला, इतकंच.
हम्म.
बरे, चला झोपते आता मी. मला उद्या सकाळी शूटिंगला जायचंय. Okay, bye.
Bye.
Bye madam. हं.
हम्म. बेला मॅडम पण ना आपल्यापेक्षा जास्त त्या धर्मेंद्रावर विश्वास ठेवतात.
अगं पण काय करणार, तो सिनियर आहे ना, म्हणून जास्त शाणपणा करतो.
हम्म.
हट.
अरे हा धर्मेंद्र किती कामं करत असतो बिचारा. चांगला आहे मुलगा. हे हे बघा, हे बघा, या दोघी बघा, जेव्हा बघा त्या ह्यांची मुणकी त्या मोबाईलमध्ये असतात. एक जाऊ दे.
धर्मेंद्र मोबाईल देतो मला.
एक मिनिट एक मिनिट. वाह वाह, क्या डायलॉग है. प्यार हमेशा एक बार ही होता है. हाय हाय ओ.
मेल्याला एकदाच प्रेम झालं म्हणतो. <laughs>
ए, मला आयुष्यात एकदाच प्रेम झालेलं ग, एकदाच.
मग काय झालं?
मग काय तुला माहितीये, <clears throat> मी प्रेम सक्सेसफुल करायचं ठरवलं आणि मग प्रेम सक्सेसफुल करायला लग्न करावं लागतं आणि लग्न करायला पैसा लागतो. मग पैसा कमवायला मी मुंबईत आलो, इथे बनायला मोठा सुपरस्टार.
हं, आणि हातात आलं भरलेलं वांग आणि पगार मिळतो सात हजार. <laughs>
ए, पण अजूनही मानली नाही मी हार, कारण मी आहे कलाकार शानदार.
हो आहेच ना, त्या रात्रीच तुझी ऍक्टिंग पाहिली.
कधी?
कोणता पिक्चर बघितलास रे?
अगं काही नाही ग, रात्री पिक्चर पाहिला असेल भूताचा, म्हणून अंगात भूत आलं. <laughs> आणि तुला माहितीये काय, मॅडम आल्या म्हणून बरं झालं, नाही तर माझी तर ओ my God गेली असती मी.
ए ओ my God, तोंडाला येईल ते बोलू नकोस.
हं. ए गप्पा बस.
मी त्या रात्री फक्त झोपलेलो.
अच्छा.
हे ताई, आपण आहे ना या धर्मेंद्रचे कारनामे शूट करूया आणि याला दाखवूया, मग पटेल त्याला.
हां. ए डॉली, तुला काही कामधंदा नाही?
परफेक्ट बोलली. हिला काहीच कामधंदे नाहीयेत. हिला काय, तुला पण नाहीये.
ए
दिवसभर इथे बसून असता. चला कामाला लागा, मला पण जेवण बनवायचंय. नॉनसेन्स.
ए जेवण, ए काय बनवणार आहे आज? काय स्पेशल?
स्पेशल स्पेशल डिश बनवणार आहे आज मी.
हं? हं, काय काय?
आजची स्पेशल डिश आहे पनीर कुर्मा, मकाई की रोटी
हा,
वाव.
और सरसों का साग.
वाव.
<laughs> जेवायचंय तुम्हाला? जेवायचंय?
हं.
हो.
खाणार तुम्ही?
हो.
हाय, पण तुमच्यासाठी नाही बनवलंय मी.
मग?
मी आणि बेला मॅडम खाणार आहे.
ए चल.
ए ए नॉनसेन्स, मारू नका मला. अरे तुमच्यासाठी पण बनवलंय.
काय?
हं.
तुमच्यासाठी एक नवीन एक्सपेरिमेंट आहे.
वा.
हा, तुमच्यासाठी नवीन एक्सपेरिमेंट काय माहितीये?
काय?
हा, लसणाची चटणी,
हं?
कारल्याची डाळ
ए
आणि आणि अळूचं फतफद.
शी मेल्या, नेहमी बघावं तो आपल्यावरच एक्सपेरिमेंट करतो.
बघ ना.
अगं त्याचं काय माहितीये का, अगं सायंटिस्टनी प्रूव्ह केलंय ना हे एक्सपेरिमेंट नेहमी पाली आणि घुशींवरच करायचं असतं. <laughs>
<laughs> ए ताई, हा तुला घूस बोलला.
ए, घूस मला बोलला असेल, पण तुला पाल बोलला.
हा. ए धर्मेंद्र, तू मला पाल बोललास?
अगं मस्करी केली ग. तुम्हाला पण जेवायला देणार आहे मी, घाबरू नका. पण आधी कामं करा. हे बघ, टेन्शन घेऊ नका, तुम्ही सुद्धा आज माझ्यावरच जेवा, कळलं काय?
हा.
हो
हं.
हम्म.
चालेल. अरे फोन वाजतोय तुझा.
हं. हं? बेला मॅडम. हा हॅलो मॅडम, बोला. हा अच्छा, असं आहे का? ओके ओके, हा टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. हा, I am there madam. Okay okay okay, bye.
काय झालं?
Bela madam रात्री उशिरा येणार आहेत.
अरे पण मग जेवणाचं काय?
जेवणाचं, तिला जेवणाचीच काळजी लागली. मिळणार, सगळ्यांना जेवायला मिळणार.
हम्म. आता कोण आलंय?
जेवण आलं वाटतं.
धर्मेंद्र,
मारते काय? मी मॅनेजर आहे ना, घाबरू नका. मी दार उघडतो, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
हं.
नॉनसेन्स. कोण आलाय आता? हं? काय
अरे हा कोणाला इकडे?
अ, कोणी आहे का घरात?
आंधळे आहात का तुम्ही? दिसत नाही का तुम्हाला? अहो मी आहे ना तुमच्या समोर उभा.
<laughs> बाय the way, तू कोण?
हा कोण आपण? काय माणूस आहे हा? याला मी आहो जाओ करतोय आणि हा मला तू डायरेक्ट बोलतोस.
Okay, relax, chill chill man, chill.
Okay, chill chill.
कोण आपण?
हा आता कसं, मी मी या घरचा मॅनेजर धर्मेंद्र.
मॅनेजर?
हा
हा, <laughs> you seems to be like नोकर. <laughs>
अरे हा असं का आत घुसतोय? हे धर्मेंद्र, हे धर्मेंद्र, स, स, स. हा बाहेर आहे काय? हे स. मी विसरलो तुम्ही मेलो ते. <laughs> हे स, स. अरे थांबव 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 त्याला, थांबव थांबव थांबव. चल. काश मैं जिंदा होता.
वेल, मग बाकीचे नोकर कुठे आहेत?
बाकीचे नोकर? ए ते नोकर वगैरे जाऊ दे, तू कोण आहेस ते सांग.
मी
हा
मी मी या घरचा मालक.
ए या घरची पहिली आणि शेवटची मालकीण आमची बेला मॅडम आहे, कळलं ना? नॉनसेन्स.
कोण आलंय रे धर्मेंद्र?
हा बघ ना, स्वतःला या घरचा मालक बोलतोय.
मालक?
मग
कोण आलंय रे धर्मेंद्र?
ए तुला काय आता रिपीट टेलिकास्ट दाखवू?
एक्सक्यूज मी, मी आहे ना इकडे, मी समजवतो.
हं? हं?
वेल, मी
अरे काय चाललंय हे? हं? काय चाललंय काय? आणि तू तू काय बघतेस त्याच्याकडे? त्याच्याकडे अशी बघू नकोस, तो तुझा मालक कधी होईल तुलाच कळणार नाही.
एक मिनिट, मी बोलतो.
हा?
ओके.
म्हणजे
काय माहिती, मी प्रवासातून आता खूप थकून आलोय. खूप गरमी आहे ना बाहेर, त्यामुळे तहान लागली आहे.
हा हो.
वेल, मला ड्रिंक्स वगैरे नको आहे, पण एखादं सरबत वगैरे.
हा नाही नाही, सरबत वगैरे काय मिळणार नाही. घरात फक्त गोमूत्र आहे, चालेल? आणि काय रे, तू कोण आहेस कोण?
मी <laughs> मी
हा
मिला. अरे बापरे, आता बेलाचं मिलन.
हो, तोच मिलन, ज्या मिलनबद्दल तुझ्या बेला मॅडमनी टीव्ही इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं, तोच मी, बेलाचा मिला.
अय्या, किती आनंदाची बातमी आहे! मॅडमला त्यांचा मिलन मिळाला.
येस,
तू कन्फर्म काय करतेस? हा, तुझंच इथे कन्फर्म नाहीये, मॅडम कन्फर्म करतील काय ते. आणि ये संदिग्ध मिलन, मॅडम अजून आलेले नाहीयेत.
नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. <laughs> मग माझी बेला येईपर्यंत मी इथेच बसतो.
नाही नाही, इथे बसून चालणार नाही. हे का हॉटेल आहे का इथे बसून खायला? चला निघा इथनं, निघा.
Excuse me, excuse me.
Yes you excuse, निघा. Okay you are excuse.
ये
चाल चाल निघ.
Very good Dharmendrao.
ए माझी बॅग राहिली आहे.
ए काय काय अरे मग उचल तुझी बॅग, ही घे तुझी बॅग, चाल निघ. चले ए गपचूप चल.
अरे ऐक ना, ऐक ना, ये.
हकल चल, हकल, घाल घाल, लात घाल, हकल हकल. हा, माझ्या बेलाला चांगला मॅनेजर मिळालाय. हम्म, काश मी जिंदा होता.
कुठून कुठून येतात काय माहित, नॉनसेन्स.
काय रे, घरी आलेल्या पाहुण्यांना असं हकलवतात काय?
ए तू मला शिकवू नकोस, माझं मी बघून घेईन. हा
माझं मी बघून घेईन काय? थांब, आता तुझं नाव ना मॅडमलाच सांगते.
बेला मॅडमना माझं नाव माहिती आहे. हा चला निघा कामाला.
हं.
I am the manager. Nonsense.